बरं, एवढं मोठं हे ट्रस्ट या ठिकाणी महाराजांनी केलं, पण या ट्रस्टमध्ये स्वतः महाराज अध्यक्ष नाहीत. या मंदिराचे अध्यक्ष, ट्रस्टचे अध्यक्ष, ज्यांचं आजन्म ब्रह्मचारी व्रताचं ज्यांनी पालन केलं, जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये ज्यांनी अध्ययन केलं आणि एवढा मोठा अधिकार त्यांचा आहे की पुरुषोत्तम महाराजांसारखं रत्न महाराष्ट्राला त्यांनी दिलं. असे पाटणकर बाबांना खऱ्या अर्थानं उदंड आयुष्य लाभावं आणि अशी हजारो विद्यार्थी महाराजांच्या हातून घडावी प्रभूचरणी प्रार्थना आहे. आपण सगळेजण या ठिकाणी आलात. महाराजांचे सर्व मित्रमंडळी आजपासून सगळेजण उपस्थित राहणार आहेत. ती सर्व मित्रमंडळी 8 दिवस या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि हा सोहळा आपल्या डोळ्यानं बघायला मिळतोय, आपलं परमभाग्य. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आणि आज आलात, उद्या येताना एका हातात एक माणूस, डाव्या हातात एक, उजव्या हातात एक, दोन माणसं घेऊन या ठिकाणी यायचं आहे. आणि आपल्या जीवनात पुण्य प्राप्त करायचं असेल तर मला असं वाटतंय की चोखोबरायांची सेवा जर आपण 7 दिवस या ठिकाणी करत आहात, माझ्याकडे थोडं लक्ष द्या, चोखोबरायांच्या मंदिराच्या या कार्यक्रमामध्ये आपण या ठिकाणी पंगत वाढण्याचं काम जरी केलं, या ठिकाणी पात्र उचलण्याचं जरी काम केलं, तरी 8 दिवस तुम्हाला देवाची सेवा वेगळी करण्याचं काही कारण नाही. आमचे परमपूज्य गुरुवर्य ज्यांची आता कीर्तनाची सेवा आहे ते ज्ञानेश भक्त आचार्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी हमेशा सांगतात काय की संतांची जर सेवा केली तर देवाची वेगळी सेवा करायची तुम्हाला गरज पडणार नाही. हे गुरुजींचं वाक्य आणि त्यांचं kirtan आपल्याला आता ऐकायचं आहे. खरं म्हणजे एवढं मोठं भाग्य पुरुषोत्तम महाराजांचं आणि आपल्या सगळ्यांचं आहे की एवढी मोठी महात्मे या ठिकाणी येतात आणि आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की पुरुषोत्तम महाराजामुळं आपल्याला संतश्रेष्ठ चोखोबरायांची सेवा करायला मिळते. आणि खरं म्हणजे तुका म्हणे संत सेवा आणि हेची देवा उत्तम, देवाच्या सेवेपेक्षा सुद्धा जास्त किंमत जर कुणाला असेल तर ती म्हणजे संताच्या सेवेला आहे. तुकोबाराय म्हणतात की पुत्राच्या विजय पिता सुखावत जाय, तैसे पूजिता वैष्णव सुखे संतोष तो देव. माझी विनंती, इथं तुम्ही पंगत वाढा, इथं तुम्ही पात्र उचला, इथं तुम्ही पडलेला कचरा उचला, इथं तुम्ही काहीही जरी सेवा केली तरी इथली सेवा कधी वायाला जाणार नाही. आमच्या गुरुजींचं ज्यांचं आता kirtan आहे त्या गुरुजींचं एक वाक्य असं आहे की गुरुजी असं म्हणत असतात की गुरुजी असं म्हणतात, आमचे गुरु आम्ही गुरुजींकडून ऐकलं, पण गुरुजी असं म्हणतात की प्रातस्मरणीय वैकुंठवासी श्री गुरु विठ्ठल महाराज घोले असं सांगत असतात की ज्याच्यातलं काही वाया जात नाही त्याचं नाव परमार्थ, आणि ज्याच्यातलं काही कामाला येत नाही त्याचं नाव संसार आहे. परमार्थातली एकही क्रिया वायाला जाणार नाही. परमार्थामध्ये तुम्ही इथं झाडून काढण्याचं काम करा, परमार्थामध्ये या धर्ममंडपामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही कणिक आणून देण्याचं काम करा. इथं कुठलंही काम करा, त्याचं तुम्हाला 100% त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. संसारात आपण किती जरी केलं तरी संसाराचं फळ आपल्याला मिळणार नाही, कारण संसारात सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. संसारामध्ये सुख जर बघितलं तर संसारातलं सुख हे जवसा एवढं आहे, आणि संसारातलं दुःख जर बघितलं तर संसारातलं दुःख हे पर्वता एवढं आहे. म्हणजे माझा विषय एकच आहे की संसार आपण रात्रंदिवस करत आहोत, करू नये असं आमचं मत नाही, संसार जरूर करा, पण संसारातला थोडासा वेळ काढा आणि संसारातला वेळ काढून संत श्रेष्ठ चोखोबारायांचं एवढं पवित्र मंगलमय जर सुंदर जर मंदिर महाराजांनी उभं केलं असेल आणि 9 दिवस म्हणजे आजपासून 9 दिवस हा सोहळा चालणार आहे. 9 दिवस आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं ही अमृताची पर्वणी आहे. आपण इथं या आणि इथं येऊन या गंगेमध्ये स्नान करा, एवढी माझी विनंती आपल्याला असेल. आज पहिल्या दिवसाची सेवा थोड्याच वेळामध्ये नामवंत कीर्तनकार विद्वतरत्न हरिभक्तीपरायण परमपूज्य प्रातस्मरणीय ज्ञानेश भक्त आचार्य गुरुवर्य व्याकरणाचार्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी यांची संपन्न होणार आहे. थोड्याच वेळामध्ये या कीर्तन सेवेला प्रारंभ होणार आहे. तरी भाविकांनी धर्ममंडपामध्ये येऊन बसण्याची कृपा करायची आहे. आपल्याला विनंती आहे, आपण थोडंसं पुढं पुढं सरकून बसायचे. महिलांना विनंती, लगेच तुम्ही पुढं पुढं सरकून बसा. इकडं बसलेल्या महिला इकडे बसा, पुरुषांनी थोडं पुढं सरकून बसा, सर्वांनी पुढं पुढं सरकून बसा, कारण आज पहिल्या दिवशी जागा कमी पडणार आहे. सर्वांनी पुढे येऊन बसा आणि थोड्याच वेळामध्ये एक 10 मिनिटामध्ये गुरुवर्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी यांच्या कीर्तनाला या ठिकाणी प्रारंभ होणार आहे. आपण त्या कीर्तन श्रवणासाठी सर्वांनी यायचं आहे. आपण सगळे यूट्यूब चॅनलवाली सगळी मंडळी आहात, आपल्या सर्वांना विनम्र भावाने अभिवादन. या सोहळ्याची सेवा आपल्याला करायला मिळते हे खरं म्हणजे तुमचं परमभाग्य आहे की महाराजांनी जे मंदिर उभा केले त्याची सेवा आपल्याला करायला मिळते. आणि माझंही भाग्य आहे की आज मला आणि आमचे मित्र भरत महाराज पठाडे यांना या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. आपल्या सगळ्यांचं आणि पुरुषोत्तम महाराजांचे मी मनापासून आभार मानतो की एवढं मोठं कार्य आपण या ठिकाणी उभा केलंय. चला लगेच कीर्तनाला प्रारंभ होत आहे. आपण सर्वांनी पुढे येऊन झोपलेले उठा, कचून खाल्लं आणि झोपले, आता उठा उठा, चला पुढे येऊन बसा. उभा राहून घोडी घोडी.
संत चोखोबाराय मंदिर कलशारोहण सोहळा, स्थान इसरूळ मंगरूळ या ठिकाणी जो संपन्न होणारा अखंड हरिनाम सप्ताह तथा रामायण कथा आहे, त्यासाठी महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्व भाविक भक्तांनी आणि सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व व्यक्तींनी या कार्यक्रमाला यावं अशी माझी त्यांना सविनय विनंती आहे, सविनय प्रार्थना आहे. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये असणारे आजी माजी विद्यार्थी तेही हजर राहतील. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या चिखली तालुक्यामध्ये भीमराव अण्णा यांची असणारी जी संस्था आहे श्रीकृष्णदास लोहिया महाराज वारकरी शिक्षण संस्था, त्याही संस्थेचे आजी माजी विद्यार्थी हजर राहतील, उपस्थित राहतील. आणि आसपासचे असणारे जे संत साधू मंडळी आहे, काही वैष्णव आहेत, काही संन्यासी परंपरेतले आहेत, अन्य अन्य परंपरेतले सर्व साधू संत मंडळी आम्ही त्यांना प्रार्थना करून या ठिकाणी बोलवलेलेच आहे. आणि सर्वांना विनंती केल्यामुळं या कार्यक्रमासाठी सर्वच मंडळी हजर राहतील अशी मला खात्री आहे. आणि त्यांच्या ठिकाणी मी तशी प्रार्थना पण केलेली आहे आणि ते येणार आहे मला विश्वास आहे.
बन रहा है मंदिर, मंदिर तयार होत आहे माझ्या चोखोबारायांचे. मौजे इसरूळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथे आवाजाचे जादूगार संत चरणरज पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या अथक परिश्रमातून दिनांक 5 मे ते दिनांक 13 मे या कालावधीत महाराष्ट्रातील दिग्गज व थोर कीर्तनकारांचा अखंड हरिनाम सप्ताह, महाराष्ट्रातील एकमेव भव्य दिव्य संत चोखोबाराया मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसेच कलशारोहण सोहळा, संत चोखोबाराय पुण्यतिथी महोत्सव, मंदिर कलशारोहण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण तसेच श्रीराम कथा. कथा प्रवक्ते हबप रामराव महाराज ढोक, विनीत संत चरणरज पुरुषोत्तम महाराज पाटील.